नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना उत्सुकता लागलेली सप्तहिंद केसरी बकासूरचा पैरा हा मुरुमकरांचा सुंदर याच्यासोबतच आहे. त्याच्यामुळं नक्कीच मैदानामध्ये सुंदर आणि bakasur ही जोडी धुमाकूळ घालणार आहे, यात काही वाद नाही. आणि नमस्कार मित्रांनो, कोरेगावच्या हिंद केसरी मैदानासाठी आता gharnikicha raja आणि सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर हा पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे. या जबरदस्त हिंदकेसरी मैदानासाठी दोन्ही हिंदकेसरी जोडी मैदानासाठी सज्ज आहे. gharnikicha raja नुकत्याच झालेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील हिंदकेसरी आणि सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर हा सुद्धा सप्त हिंदकेसरी म्हणून ओळखला जातो. ही जोडी आज एकत्र पळणार आहे आणि 101% जर आज कोरेगावच्या या मैदानामध्ये जर घरनिकीचा राजा आणि सुंदर ही जोडी पळते तर गुलाल फिक्सच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आत्तापर्यंतचा घरनिकीच्या राजाचा आणि सुंदरचा इतिहास बघितला गेलं तर प्रत्येक मैदानामध्ये तेवढ्याच ताकदीनं पळणारी ही बैलं असतील आणि आज पहिल्यांदाच एकत्र येत आहेत तर 101% आज कोरेगावचं मैदान गाजवण्यासाठी हे तयारच असणार आहेत.